मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. हा आता आपण बनवतोय उपवासाची भोपळा आणि बटाटची भाजी. भोपळा आणि बटाट.
मग त्यासाठी आपण घेतोय तूप. तेल पण घेतलं चालेल, पण आम्ही तूप घेतोय.
तेल टाकलं चालतं असं काही नाही, पण आपण नाही घेतलं, उपवासाचं आहे ना म्हणून.
आपण तूप घेतोय.
आम्ही मिरची वाटून घेतले,
फोडणीसाठी आपण काय घेतोय,
जिरं
तर इथे मी दीड म्हणजे छोटा चमचा माझ्याकडे दीड चमचा मी जिरं घेतलं.
बास कर, कच्चं राहील
जिरं थोडं तडतडलं ना का मग आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. यामध्ये ना आपण एक वाटण बनवलंय, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आम्ही घेतोय. जर तुम्हाला कोथिंबीर नसेल चालत तर नका घालू, आम्ही घातले थोडीशी कोथिंबीर, मिरची आणि कोथिंबीर. याचं ना असं खडबडीत असं वाटण बनवलं. हे बघा, एक मोठा चमचा मी घेतोय ते, आणि चांगलं परतून घेऊया.
झालं.
म्हणजे एक प्रकारे तुमचा ठेचाच आहे. बघा तुम्हाला कुठे कुठे मिरचीचे तुकडे दिसत असतील, थोडे हलके हलके ठेवलेत आम्ही. हे चांगलं परतून झालं की आपण यामध्ये मिरची पावडर घालणार आहे. आता ना यामध्ये आपण लाल मिरची पावडर म्हणजे फक्त मिरची पावडर आपण घालणार आहे, बाकी नाही काय घालायचं, हळद बिळद, कारण आपण ही उपवासासाठी बनवतोय.
दीड चमचा
आणि आपण उपवासासाठी बनवतोय म्हणून नाही तर यामध्ये तुम्ही हळद घालून किंवा गरम मसाला पण घालू शकता, मस्त लागतं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मॅगी मसाला पण घालू शकता. यामध्ये ना आम्ही भोपळा आणि बटाट्याचे मीडियम असे पीस करून घेतलेले ते घालूया. काही जण वाटण वाटून घेतात जिऱ्याचं, आपण जिरं अख्खं टाकू.
याबरोबर तुम्ही राजगिऱ्याची भाकरी किंवा वरीचे तांदूळ मस्त लागतं, म्हणजे कॉम्बिनेशन सांगतो तुम्हाला. याबरोबर तुम्ही चटणी आणि दाण्याची चटणी, म्हणजे तुमचं एक पूर्ण मील तयार होतं उपवासाचं. अगदीच जर कोरा उपवास असेल तर ठीक आहे, पण जर तुम्ही खात असाल upwasachi padarth तर त्यामध्ये हे कॉम्बिनेशन छान लागतं. भोपळा, शिमला मिरची, बटाट्याची भाजी, दाण्याची चटणी, वरीची खिचडी आणि राजगिऱ्याची भाकरी. यामध्ये ना आपण अगदी थोडं मीठ टाकणार आहे, कारण भाजी कमी आहे ना आपली, तर ती आकसली जाते नंतर शिजल्यावर. आपण पहिला कमीच घालून बघूया, लागलं तर घालता येईल. मिक्स करून घेऊया आणि यामध्ये ना खोबरं पण आपण घालून घेऊया. यामध्ये ना आपण थोडा एक क्रंचीनेससाठी ना आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे. आमचं जरा बारीक झालं, तुम्ही ना खलबत्त्यात वाटायचा प्रयत्न करा शेंगदाण्याचं कूट. जरा मिक्सर थोडा फास्ट केल्यामुळे ना घाई करायला गेलो ना तर या सगळ्या वस्तूंचं असं होतं. आरामात कूट बनवून ठेवला असेल ना तर पटकन घालता येतो ना आपल्याला भाजी. तर ही भाजी आता शिजू द्या, आपण त्यावर झाकण ठेवूया आणि गॅस थोडा स्लो ठेवू. आपण बघा भाजी ना असं ताट ठेवून त्यामध्ये पाणी ठेवलं, म्हणजे भाजी करपणार नाही आणि पाच दहा मिनिटांनी शिजून पण येईल. बघा भोपळ्याची आणि बटाट्याची रुचकर आणि पोटाला हलकी अशी भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशी बनवून बघा आणि माझ्या आईच्या चॅनलला म्हणजे zanzanit recipes चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला अवश्य भेट द्या आणि रेसिपीज पाहून तुमचे कमेंट्स कळवायला विसरू नका. Thank you.